माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री सोलापूरहून मुंबईवर जाणारी बस ही पहाटे गाडी नंबर चोवीस एकोणसाठ पुण्यामध्ये ड्रायव्हर बदलला गेला व त्यावेळेसच ड्रायव्हरने मद्यपान देखील केले होते. अनेक नागरिकांनी तसेच एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांनी त्याला समजवण्याचा देखील प्रयत्न केला, तरीही त्याने मद्यप्राशन करून गाडी चालवण्याचा प्रयत्न केला. शेवटी लोणावळा येथे हा अपघात झाला. समोर येणाऱ्या कंटेनरला त्याने अचानकपणे धडक दिली. मद्यप्राशन केल्यामुळे त्याला काही समजत नव्हते असताना त्याने गाडी चालवत समोरच्या कंटेनरला धडक दिल्याने हा अपघात झाला.
मी माझ्या कोर्टाच्या कामानिमित्त रात्री म्हणजेच चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरहून सुटणाऱ्या solapur मुंबई साडेआठच्या गाडीच्या रिझर्वेशन करून निघालो होतो. परंतु आज सकाळी पहाटे म्हणजे पंचवीस सहा पंचवीस रोजी सदरची एस टी बस चालकाच्या घाळपणामुळे किंवा मद्यप्राशित असल्यामुळे तो गाडी व्यवस्थित चालवत नव्हता. जेव्हा स्वारगेटहून गाडी सुटली तेव्हा एस टीतील प्रवाशांनी त्याला तीन वेळा सूचना दिली होती, गाडी नीट चालव, आदळआपट करू नको, किंवा त्याचं चालवणं हे सुरक्षित वाटत नव्हतं. आणि शेवटी लोणावळ्याला जे व्हायचं तेच घडलं. त्यांनी समोरून येणाऱ्या कंटेनरला जोरात धडक दिली. परंतु तशाही परिस्थितीत मी एस टी चालकाचे आभारसुद्धा मानतो, कारण त्यांनी तशा परिस्थितीत गाडी किंचित लेफ्ट साईडला वळवल्यामुळे समोरची टक्कर फक्त ड्रायव्हर साईडला बसून एस टीचे तर अतोनात नुकसान झालेच, परंतु प्रवासी चार पाच प्रवाशांना पाठीच्या कण्याला जोरदार त्यांना दणका बसला. त्याचप्रमाणे मलाही पाठीच्या कण्याला आणि पायाला जोरदार मुक्कामार लागला. या सदरहू गोष्टीमुळे मानसिक स्थिती एकदम धास्तावलेली होती आणि एस टीमध्ये पन्नास पंचावन्न प्रवासी होते. खरोखरच आमचं भाग्य बलवत्तर होतं, नशीब मोठं होतं, म्हणून आम्ही सुखरूप पुनर्जन्मात प्रवेश केला असं मला वाटतंय. परंतु याच्यावर कुठेतरी एस टी महामंडळाने दखल घेऊन असे मद्यप्राशन करून गाडी चालवणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.